मायबाप सरकार, तुमचे लेकरं चांदीचे, तुमचे लेकरं सोन्याचे आणि आमचे लेकरं काय चिखला मातीचे आहेत का काय? अहो, तुमचे लेकरं एक दिवस उपाशी तापाशी राहिला, तुमच्या काळजाला जखमा होणार का नाही? आमचे लेकरं उपाशी तापाशी राहायला लागले. मायबाप सरकार, इथं आमचे लेकरं मारायचेत का तुम्हाला? आमचे लेकरं इथं पाण्याची व्यवस्था नाही, संडास बाथरूमची व्यवस्था नाही, तुम्ही स्टॉल बंद केलं जेवायचे का? अहो, तुमचं लेकरू एक दिवस उपाशी ठेवून बघा, काळजाला कशा वेदना होत्या. उपाशीत का नाही तुम्ही? अहो, तुमचं लेकरू उपाशी राहिला, तुम्हाला कळेल का असतं ते. आमचे लेकरं उपाशी तापाशी मारताल ना, तर येणाऱ्या काळात तुम्ही जिवंत फिरू शकणार नाहीत. उपाशी तुम्ही सुद्धा मरताल. हा आमचा तळतळा तुम्हाला लागणार आहे. तुम्ही पाणी पाणी करताल, पण तुम्हाला पाणी भेटणार नाही. आजचा दिवस आहे, तुम्ही सुधरा. मराठ्यांना, गावाकडून, गाव खेड्यातून आलेल्या मराठ्यांना फाटके तुकडे आहेत, चपला नाहीत, वाकडे तिकडे राहतात, परंतु ते पोलीस प्रशासनाला कसल्याही प्रकारचा त्रास देत नाहीत आणि तुम्ही सुद्धा त्यांना त्रास देऊ नका. त्यांची तात्काळ व्यवस्था करा. त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, संडास बाथरूमची, पाण्याची व्यवस्था करा. मराठे तुम्हाला इंचभर सुद्धा त्रास देणार नाहीत. हा मराठ्यांचा शब्द आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.